हॅलो विद्यार्थ्यांनो, आज अभ्यास 3.4 पाहणार आहोत. 3.3 पर्यंत अभ्यास आपण पूर्ण केले. 1, 2, 3, 4 एक्झाम्पल आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिले. आता अभ्यास 3.4 मधला पाचवा काय सांगितलेला आहे बघा. कोणताही आयत, कोणताही एक आयत काढला PQRS हा कोणताही आयत हा चक्रीय चौकोन असतो. किती सोपं आहे. कोणताही आयत हा चक्रीय चौकोन असतो हे सिद्ध करायचंय. काय सांगायचंय तिथं सिद्धता लिहिताना PQRS हा आयत आहे. डायरेक्ट सिद्धता लिहायला चालू करू आपण. चौकोन PQRS हा आयत आहे. चौकोन PQRS हा आयत आहे. मग कोन आयत आहे म्हणजे त्याचा प्रत्येक कोन किती अंशाचा असणार आहे? 90 अंशाचा. मग त्याचा प्रत्येक कोन आपण 90 अंश दाखवू. अँड कोन P बरोबर कोन Q बरोबर कोन R बरोबर कोन S बरोबर 90 अंश. आता सम्मुख कोण कोणते वाचू शकतो? P आणि R वाचू आपण. कोन P plus कोन R बरोबर हा 90 प्लस हा 90, 90 90 90 अंश 90 अंश किती येणार? 180 अंश. कोन P plus कोन R बरोबर 180 अंश. हे पूरक कोन झाला का नाही? कोन P आणि R हा पूरक कोन आहे. P आणि R सम्मुख कोन परस्परांचे पूरक आहेत. सम्मुख कोन परस्परांचे पूरक कोन आहेत. परस्परांचे पूरक कोन आहेत म्हणून काय येणार? सोपं आहे. कोणताही आयत म्हणून चौकोन PQRS हा काय आहे? चक्रीय चौकोन आहे. चौकोन PQRS हा चक्रीय चौकोन आहे. एकदम सोपा आहे. हे 2 मार्कासाठी तुम्हाला विचारलं जाईल, विचारलं तर हे 2 मार्कासाठीच गणित आहे. आता त्याच्या पुढचं गणित, हे पाचवं गणित आपण कंप्लीट केलं. आता त्याच्या पुढचं गणित सहावं गणित काय सांगितलंय बघा विद्यार्थ्यांनो. तुम्हाला मी जर शिकवलेलं आवडत असेल तर सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि पुढचा अभ्यास करण्यास सोपं जाईल. लाईक करा आणि शेअर करा.
मी नवीनच व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. क्लास घेण्याचा 25 वर्षाचा अनुभव आहे माझा. आता आकृती 3.59 मध्ये काय सांगितले? 3.59 मध्ये रेख YZ आणि रेख XT हे शिरोलंब आहेत. शिरोलंब म्हणजे काय? तर त्याच्या बाजूवर टाकलेले लंब, त्याची बाजू दुभागली जाते. कशाची? त्रिकोणाची बाजू दुभागली जाते लंबाने. लंबाने त्रिकोणाची बाजू दुभागली जाते म्हणून त्याला शिरोलंब असं म्हटलं जातं. हा आपण त्रिकोण काढून घेऊ. त्रिकोणावरती काय टाकू? शिरोलंब टाकू. शिरोलंब इथून या बाजूतून असा शिरोलंब आहे, तो एकमेकांना कुठे छेदतोय म्हणून सांगितलंय? बिंदू P मध्ये छेदतात. आता याच्यावरती एक प्रमेय आहे बघा, तुम्हाला पुस्तकामध्ये शॉर्ट फॉर्म मध्ये दिलेला आहे, कदाचित तुम्ही लक्ष सुद्धा तिकडे दिलं नसेल. काय आहे ते प्रमेय समजावून सांगते. त्याच्यावरून हे सिद्ध करायचंय. हे सिद्ध करण्यापूर्वी आपल्याला सगळ्या सूचना पुस्तकात प्रमेय देऊन दिलेले असतात, डोकं वापरायचं काही गरज नसती जास्त. तर त्यांनी असं प्रमेय दिलेलं आहे, ही अशी आकृती काढलेली आहे, अशी आहे बघा पुस्तकामध्ये. हा कोण एकरूप, हा कोण एकरूप, हे दिलेले दोन पॉइंट्स आहेत, हे दोन दिलेले पॉइंट्स आहेत. ह्या दिलेल्या ह्या XY रेषेतील ह्या दिलेल्या दोन पॉइंट्सनी जर हे एकरूप कोन केले तर इथं समजा ए असेल, इथं बी असेल, कोणताही बिंदू असेल, तर हे चारही बिंदू एकाच वर्तुळावर आहेत असं म्हटलं जातं. काय सांगितलं अनेकदा लक्ष द्या. जर ही XY रेषा आहे, त्या XY रेषेमधील बिंदू एक्स आणि वाय यांनी जर एकरूप कोन निश्चित केले, म्हणजे हे दोन कोन एकरूप, एकाच बाजूला एकरूप कोन निश्चित केले तर ते चारही बिंदू काय असतात? एकाच वर्तुळावर असतात. आता सेम टू सेम याचा उपयोग करून आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे? पहिला आकडा आधी वाचलं नाही आपण. रेख YZ दिसते का? YZ तुम्हाला डबल YZ नाव झाले आपल्याला, इथं टी आहे, YZ कुठेही YZ, इथं लंब आहे. त्यानंतर काय सांगितलंय? XT, इथं लंब आहे. लंब म्हणजे किती अंशाचा? 90 अंशाचा कोन करते. तर त्रिकोण WXY चे शिरोलंब बिंदू P मध्ये छेदतात.
डब्ल्यू, इथं नाव डब्ल्यू आहे, डब्ल्यू एक्स वाय चे शिरोलंब कुठे छेदतात? पी मध्ये छेदतात. तर सिद्ध करायचं आहे. काय सिद्ध करायचंय तुम्हाला याच्या अगोदर तुम्ही सांगितलेलं आहे. काय करायचं आहे, काय सोडवायचंय ते वरती लिहिण्याची सवय ठेवा. WZPT, WZPT हा चक्रीय चौकोन आहे, हा चक्रीय चौकोन आहे, हे सिद्ध करायचंय आपल्याला. आणि त्यांनी दुसरा आकडा सांगितलाय बिंदू XZTY, बिंदू XZTY हे काय आहेत? एकाच वर्तुळावर आहेत, हे एकाच वर्तुळावर आहेत, हे सिद्ध करायचं. बघा लक्ष द्या इकडं, काही अवघड नाही, पटपट पट घेऊ आपण. हा चक्रीय चौकोन कसा दाखवला जाईल? इथं लंब आहे. जर WZP या चौकोनाचा विचार करा, WZP या चौकोनाचा विचार केला तर एक बाजू झेड आणि हे 90 अंश आहे, मग हा पण 90 अंश असणार इथं. मग हे 90 प्लस 90 एकमेकाचे पूरक कोन होतात, म्हणजे हा चक्रीय चौकोन होतोय. आता दुसरं XZTY हे एकाच वर्तुळावर आहेत. बघा एक्स आणि वाय ही रेषा, एक्स आणि वाय या रेषेवरील बिंदू एक्स आणि वाय काय करतात? इथं पण 90 अंश, इथं पण 90 अंश, एकरूप कोन निश्चित करतात. म्हणून हे चारही बिंदू काय आहेत? एकाच वर्तुळावर आहेत. एवढं सोपं आहे, अगदी सोपं आहे. 2 मार्काचं गणित आहे, फक्त 90 90 अंश दाखवायचा आहे, प्रश्न मिटला. XTW आपल्याला 90 दिलेलं आहे. कोन XTW बरोबर 90 अंश. इथं उत्तर सोडवायला चालू करू आपण. हे दिले, आपण मानाचं काही घेतलेलं नाही. त्यानंतर YZW, कोन YZW बरोबर 90 अंश हे दिलेलं आहे की नाही त्यांनी? इकडचा कोन 90 म्हटल्यानंतर इकडचा पण 90च हा दिलेला आहे.
आता हे दोन्हींची 1 आणि 2 आकडा देऊ आणि बेरीज बेरीज करू. कुठला कुठला? टी आणि झेड ह्या दोन कोणांची बेरीज येईल. याला आकडा 1 देऊ, इथं आकडा 2 देऊ, यांची बेरीज करू. 1 व 2 यांची बेरीज, नाहीतर आधाराला देऊ. कोन XTW कोन YZW बरोबर 90 अधिक 90 अंश. 1 व 2 यांची बेरीज, 1 व 2 यांची बेरीज. मग बघा 90 आणि 90 किती आले? 180 अंश. म्हणजे कोणते? टी आणि झेड, हे टी आणि झेड कोण किती अंशाचे आले? 180 अंशाचे आले. XTW plus कोन YZW बरोबर 180. सम्मुख कोन काय आहेत? पूरक कोन आहेत. लिहायचं इथं सम्मुख कोन पूरक कोन, सम्मुख कोन पूरक कोन आहेत. म्हणून पहिलं सिद्ध झालं आपलं काय? म्हणून चौकोन WZPT हा चक्रीय चौकोन आहे. किती सोपं आहे बघा, हे दिलेलंच आहे, फक्त मांडायचं काम करायचं. आता हे इथं पण 90, हा 90 आहे दाखवणं गरजेचं आहे. मग XTY, sorry XZY कोण, आता दुसऱ्याच उत्तर सोडू, इथं पहिला झाला, इथं दुसरा सुरू. XZY कोण XZY बरोबर किती दिलेलं आहे? 90 अंश. हे त्यांनी दिलेलंच आहे, आपण काही घेतले काढलेलं वगैरे काही नाही, दिलेलं. त्यानंतर XTY कोण XTY बरोबर पण 90 अंश त्यांनी दिलेलंच आहे आपल्याला. मग हे समान कोन झाले की नाही? हे 90 हा 90 म्हणजे या दोन्ही कोणाचे माप समान, म्हणून कोन XZY बरोबर कोन XTY, हे दोन्ही समान कोन येतील. म्हणून म्हणायचं रेषा XY वरील, रेषा XY वरील बिंदू X व Y हे एकाच बाजूला एकरूप कोन निश्चित करतात. एकरूप कोन निश्चित करतात. बघितले तर दोन्ही सेम आहेत. एकरूप कोन निश्चित करतात म्हणून काय येणार? बिंदू एक्स झेड टी वाय हे, म्हणून बिंदू एक्स झेड टी वाय हे काय आहेत? एक्स झेड टी वाय हे एकाच वर्तुळावर आहेत. एकाच वर्तुळावरचे बिंदू आहेत. इतकं सोपं आहे. आता एक्झाम्पल्स 7 बघू. एक्झाम्पल 7 काय त्यांनी दिलेलं आहे बघा. आकृती दिलेली आहे 3.7. हे कळालं ना? एकदम सोपं आहे. तुम्ही रिटेक घेऊन कुठं समजलं नाही तिथं पुन्हा पुन्हा बघू शकता आणि अभ्यास करायला तुम्हाला सोपं जाईल. बघा, आकृती 3.60 दिलेली आहे. काय दिलेली आहे बघूया. याच्या अगोदर मी एक व्हिडिओ तुम्हाला टाकला होता, सगळं गुणधर्म प्रमेय त्याच्यामध्ये होतं, त्याच्यावरती हे डिपेंड गणित आहे. काय अवघड नाही, काय नाही, सोडवता येते पटकन. तुम्ही आकृती बघितलीच की तुमच्या लक्षात येईल. फक्त 2 मार्काचं तर हे गणित आहे, 2 मार्कासाठी विचारलं जातं हे गणित, हे जास्त मार्काची गणितच नाही त्याच्यामध्ये. एन, त्यानंतर इथं काय दिलंय एम, त्यानंतर ई एफ, इथं ई, इथं एफ, आणि खाली कोणता दिलाय एस. बघा कशाचं माप काढायला सांगितलंय इथं आपल्याला, एन एम एस, कोन एन एम एस बरोबर किती. किती सोपं आहे हे शिकवलं. एन एम एस 2 कंस त्याने हे कुठले केलेले आहेत बघा, आंतरखंडित 2 कंस करतो हे, हे आणि हा.
त्या दोन्हींची पण आपल्याला इथं हे दिलेले आहेत. EF किती दिलेलं आहे? 37 दिलाय, सॉरी, EF 37 अंश दिलेला आहे. तर NS 125 दिलेला आहे. हा NS 125 दिले, तर हे दोघांच्या 1/2 या दोघांच्या यातून हा वजा केला की माप आलंच ना. मोठ्या त्याच्या फक्त अर्ध करायचंय. ते सूत्र आहे आपल्याला. कसं आहे? कोन NMS, त्याच्यापूर्वी मी दिलेलं आहे. कोन NMS बरोबर 1/2 माप कंस, कोणता माप कंस मोठा अगोदर NS minus माप कंस कोणता EF 1/2 काय घेतला? 125 अंश वजा किती आला? 125 अंश वजा 37 अंश. 125 मधून 37 गेलं की किती राहतं? 88 राहतं. हे करून बघा वजाबाकी तुम्ही. यानं याला भाग लावला की किती येतात? 44. म्हणजेच कोन NMS चं माप कोन NMS बरोबर 44 अंश. किती सोपं आहे, 2 मार्काचं तर गणित आहे. आपल्याला फक्त लक्षात ठेवायचं, हे दोन असं आंतरखंडित करत असतील, कोणाचं जर बिंदू शिरोबिंदू हा वर्तुळाच्या बाहेर असेल तर डायरेक्ट 1/2 घेऊन यांची वजाबाकी करायची. चला पुढचं गणित काय दिलेलं आहे बघा. लास्ट आठवं गणित काय दिलेलं आहे तर आकृती 3.61 आहे. ही 3 पॉईंट किती होती? 60. 3.61 मध्ये काय दिलेलं आहे बघा, एकदम सोपं आहे. ते पण 2 मार्काचंच गणित आहे. मी प्रत्येक वेळेला तुम्हाला गणित किती मार्काला पडेल हे सांगत असते, लक्षात असू द्या. त्या पद्धतीनं वर्तुळाची तयारी करत चला. वर्तुळ हे प्रकरण जास्त मार्काला आहे. वर्तुळाचं प्रकरण जर तयार केलं तर 2 मार्काला पण गणित आढळतील, 3 मार्काला, 4 मार्काला, 5 मार्काला अशी त्याची विभागणी केली असेल. आकृतीमध्ये जीवा AC आणि जीवा DE या बिंदू कुठे छेदतात? बी मध्ये. 2 काय काढायचे आहेत इथं? जीवा. त्या 2 जीवा काढून घेतल्या. कोणत्या? AC आणि DE. इथं AC आणि दुसरी जीवा कोणती काढलेली आहे? DE. कुठे छेदतात एकमेकांना? बिंदू बी मध्ये छेदतात. याच्यापूर्वी मी तुम्हाला याचं स्पष्टीकरण दिले. हा कोन काढायचा असेल तर या आणि या दोन कंसांची बेरीज, जर ABD जर काढायचं असेल तर या आणि या दोन कंसांची बेरीज याच्यापूर्वी मी हे दिलेलं आहे. बघा तिथं काय काढायला सांगितलंय आपल्याला, कंस काय काय दिलेलं आहे, कोन ABE बरोबर 108, कोन ABE बरोबर 108 अंश. आणि काय दिलेलं आहे इथं, माप कंस AE बरोबर 95, माप कंस AE बरोबर 95. हे दोन्ही आपल्याला काय केलेलं आहे, दिलेलं आहे. काय काढायचंय तर कंस DC काढा, माप कंस DC काढायचा आहे. DC बरोबर किती, काय कराल, ABE कुठं ABE, हा ABE दोन्ही कंसांची बेरीज, प्रश्न मिटला. कोन ABE बरोबर 1/2 माप कंस गुणाकार चिन्ह कोणताही, कारण बेरीज आहे याच्यामध्ये, DC मोठा आधी घेऊया, माप कंस DC plus माप कंस दुसरा कोणता येतोय AE, यांची फक्त बेरीज करायची आहे. आता इथं ABE चं माप दिलेलं आहे, किती दिलंय 108 बरोबर 1/2. माप कंस DC किती काढायचंय, हा माप कंस DC आपल्याला काढून द्यायचा आहे. त्यानंतर AE किती दिलाय 95 अधिक 95, ह्या 95 ला जरा तसंच ठेवू, हे 1/2 इकडे 108 ला गुणाकार येतात, तिथं भागाकारात इकडे आल्यावर गुणाकारात, माप कंस DC plus 95. बघा 8 दुनी 16, बे 0 0 1, किती आले, किती आले हे 216 बरोबर माप कंस DC plus 95 अंश. आता इकडे प्लस आहे, तिकडे आल्यावर मायनस, 216 मायनस 95 बरोबर माप कंस DC. आता किती यांची वजाबाकी किती येते, 121 येते, बरोबर माप कंस DC यांची वजाबाकी 121 DC. एवढ्या सोप्या पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो 3.4 आपला कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला शिकवलेलं कळत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you विद्यार्थ्यांनो.